Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester five तर यामधील बिझनेस Hotel Business Accounting या चॅप्टरमधील आपण प्रॉब्लेम अभ्यासत आहोत. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम पाहिला कशा पद्धतीने सोडवायचा आहे हॉटेल बिझनेस अकाउंटिंगचे प्रॉब्लेम, तर ते आपण पाहिलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे, हे प्रॉब्लेम सोडवत असताना तुम्हाला मटेरियल कन्झ्युम्ड याचा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवणं कंपल्सरी आहे, कारण हा फॉर्म्युला जर तुम्ही लक्षात ठेवला नाही तर तुम्हाला याची उत्तरे म्हणजेच याचं जे बॅलन्स शीट आहे ते तुमचं व्यवस्थित बरोबर येणार नाही. तर बघा, मटेरियल युज्ड याचा फॉर्म्युला आहे opening stock plus purchase minus closing stock, म्हणजेच मटेरियल कन्झ्युम्ड बेसिकली हा फॉर्म्युला कॉस्ट ऑफ गुड्स सोल्डचाच आहे. तर बघा, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. कॉस्ट ऑफ मटेरियल काढल्यामुळं काय होतं तर आपल्याला ओपनिंग स्टॉक किंवा परचेस रेकॉर्ड करण्याची गरज नाही, त्याचबरोबर क्लोजिंग स्टॉकसुद्धा रेकॉर्ड करण्याची गरज नाही. फक्त जी अमाऊंट आली आहे ती डायरेक्ट डेबिट साईडला लिहिणे, विषय संपला. तर अशा पद्धतीने याचा फॉर्म्युल्याचा यूज होतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेकंड प्रॉब्लेम अभ्यासणार आहोत. तर बघा, सेकंड प्रॉब्लेम याचा मी फोटो तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरती टाकलेला आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही हा क्वेश्चन अगोदर लिहून घेऊन त्यानंतर सॉल्व्ह करण्यासाठी घेऊ शकता. तर बघा, टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, आपला प्रॉब्लेम नंबर दुसरा, from the following balance of hotel Neha on thirty first December two thousand eighteen. तर बघा, इथे ट्रायल बॅलन्स दिलेला आहे. आता प्रत्येक आयटम मी वाचत बसणार नाही, कारण आपण जो पहिला प्रॉब्लेम पाहिलेला आहे तो पूर्ण व्यवस्थित घेतलेला आहे. तर यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. तर बघा, मी तुम्हाला डायरेक्ट सांगत आहे, जे तुम्हाला ट्रायल बॅलन्स दिलेला आहे पर्टिक्युलर्स इकडे झालं अमाऊंट. तर बघा, ही पूर्ण प्रॉब्लेम मी तुम्हाला अगोदर याची स्क्रीन शेअर करत आहे, तर ती तुम्ही पूर्ण बघून घ्या. तर बघा, हा जो काही प्रॉब्लेम आहे तर मी तुम्हाला दाखवत आहे, याला स्टॉप करून तुम्ही या प्रॉब्लेमची फोटो काढून घेऊ शकतात. तर बघा, हा प्रॉब्लेम कशा प्रकारे सोडवायचा आहे.
तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला प्रोफार्मा आखून घ्यायचा आहे, तो म्हणजे प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीट याचा प्रोफार्मा आखून घेतल्यानंतर इथे पर्टिक्युलर अमाऊंट पर्टिक्युलर अमाऊंट अशा पद्धतीने सेपरेट पेजवरती तुम्हाला हे आखून घ्यायचं आहे. तर बघा, प्रॉब्लेममध्ये काय सांगितलेलं आहे. पहिल्यांदा दिलेला आहे share capital issued and authorised. तर शेअर कॅपिटल आपण कुठे लिहित असतो? तर बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटीला शेअर कॅपिटलमध्ये हे शेअर कॅपिटल लिहून घ्यायचं आहे. तर इथे बघा, शेअर कॅपिटलमध्ये शेअर कॅपिटल लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे freehold premises, furniture, glass and chain, linen, cutlery and plate. हे पूर्ण चारही पाचही आयटम कुठे जातील? तर हे पूर्ण आयटम आपले फिक्स्ड असेटमध्ये जातील. तर बघा, इथे फिक्स असेटमध्ये तुम्ही पूर्ण हे आयटम लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, इथे दिलेला आहे रेंट, टॅक्स अँड इन्शुरन्स. तर हे कुठे लिहितो आपण? तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला हे आपण लिहित असतो. तर बघा, इथे तुम्हाला रेंट, टॅक्स अँड इन्शुरन्स हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे बघा, सॅलरीज, वेजेस. तर हे याची नोंद आपण कुठे करतो? तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडलाच याचीसुद्धा नोंद करत असतो. त्यानंतर दिलेलं आहे cash at cash at bank and cash in hand. तर हे कुठं लिहित असतो आपण? बॅलन्स शीटमध्ये करंट असेटमध्ये कॅश ॲट बँक आणि कॅश इन हँड हे दोन्ही आयटम इथे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला इथे दिलेलं आहे स्टॉक ऑन फर्स्ट जानेवारी, म्हणजेच ओपनिंग स्टॉक दिलेला आहे. त्यानंतर इथे परचेस दिलेला आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला चार्जेस, इन्कम, सेल्स वगैरे दिलेला आहे. तर बघा, ओपनिंग स्टॉक आपण काय कॅल्क्युलेट करत असतो? तर जे ओपनिंग स्टॉकमध्ये तुम्हाला आयटम दिलेले आहेत, तर ते आपल्याला मटेरियल युज्ड म्हणून मटेरियल युज्डचा फॉर्म्युला घेऊन आपल्याला opening stock plus purchase minus closing stock अशा पद्धतीने याचं कॅल्क्युलेशन करून ते आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला बघा, इथे टू मटेरियल्स युज्ड अशा प्रकारे हेडलाईन टाकून तुम्हाला इथे ते आयटम लिहून घ्यायचे आहेत. तर बघा, वाईन दिलेला आहे बाराशे एकोणचाळीस, spirit, beer, minerals, cigar and cigarettes, sun S provisions म्हणजे sundry provision and store, coal. तर हे दिलेलं आहे ओपनिंग स्टॉक. तर ओपनिंग स्टॉकचं वर्किंग नोटमध्ये अशा प्र प्रकारे लिहा. बघा, पूर्ण आयटम तुम्हाला इथे लिहून घ्यायचे आहेत आणि त्यांची दिलेली अमाऊंट तुम्हाला इथे लिहून घ्यायची आहे. तर ओपनिंग स्टॉकमध्ये प्लस आपण काय करतो? तर परचेस. तर परचेस बघा, इथे meat and fish and poultry दिलेला आहे, तर आपल्याला ओपनिंग स्टॉकमध्ये दिलेला आहे का, तर नाही. त्याच्यामुळे हे दोन्ही तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला या दोन्हीची अमाऊंट तुम्हाला ॲज it is लिहून घ्यायची आहे. कारण जेव्हा आपल्याला क्लोजिंग स्टॉक आणि ओपनिंग स्टॉक आणि परचेस या तिन्हीची अमाऊंट दिलेली असते तेव्हाच आपण वर्किंग नोटमध्ये मटेरियल युज्ड काढत असताना त्याची अमाऊंट घेतो लक्षात. तर बघा meat and fish and poultry हे दोन्ही अमाऊंट तुम्हाला डायरेक्ट प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला टाकायचं आहे. त्याचबरोबर इथे बघा वाईन दिलेला आहे अठराशे एक्क्याऐंशी, तर हा जो आहे तुमचा परचेस आहे. तर ओपनिंग स्टॉक किती दिलेला आहे तुम्हाला बाराशे एकोणचाळीस प्लस परचेस दिलेला आहे अठराशे एक्क्याऐंशी आणि मायनस क्लोजिंग स्टॉक. तर बघा क्लोजिंग स्टॉक तुम्हाला कुठे दिलेला आहे, तर जी काही तुमची ॲडजस्टमेंट आहे बघा वाईन दिलेला आहे, spirit, mineral, cigar, S provision and stores, coal, beer, prepare final account hotel Neha for the year ended thirty first December two thousand eighteen. तर इथे तुम्हाला क्लोजिंग स्टॉक ॲडजस्टमध्ये दिले ॲडजस्टमेंटमध्ये दिलेला असतो, तर ते तुम्ही अगोदर बघायचं आहे. त्यानंतर बघा वाईन दिलेला आहे, इथे स्पिरिट आहे, तर स्पिरिट वाईन दिलेला आहे, तर वाईनचं आपण वर्किंग नोट कशा पद्धतीने करणार. बघा वाईन दिलेला आहे बाराशे एकोणचाळीस, तर वर्किंग नोटमध्ये ओपनिंग स्टॉक बाराशे एकोणचाळीस प्लस परचेस किती दिलेला आहे वाईनचं अठराशे एक्क्याऐंशी मायनस या वाईनचं क्लोजिंग स्टॉक किती दिलेला आहे, तर बघा इथे ॲडजस्टमेंटमध्ये दिलेला आहे अकराशे सत्त्याण्णव. तर अशा पद्धतीने तुम्हाला या अमाऊंट घ्यायच्या आहेत. यामधून प्लस मायनस करून त्याचं फायनल उत्तर येतं एकोणीसशे तेवीस. तर हे तुम्हाला कुठे लिहायचं आहे, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या टू मटेरियल्स युज्ड याच्या खाली तुम्हाला वाईन एकोणीसशे तेवीस हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. तशाच पद्धतीने जसं आपण वाईनचं काढलं तसंच तुम्हाला sundry provision, spirit, beer, minerals, cigar and cigarettes हे तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे काढून घेऊन इथे बघा तुम्हाला वर्किंग नोट पूर्ण कम्प्लिटली मी सोडवून दाखवलेला आहे. तर हे पूर्ण तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे जे तुमची वर्किंग नोटमध्ये अमाऊंट आलेली आहे ती. त्यानंतर इथे बघा लॉन्ड्री एक्सपेन्सेस कुठे येणार, तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला, तर हे सुद्धा आपण इथे लिहून घ्यायचं आहे. बघा लॉन्ड्री एक्सपेन्सेस. त्यानंतर दिलेला आहे आपल्याला कोल अँड गॅस, तर कोल अँड गॅस आपण लिहून घेतलेला आहे, आपल्याला इथे विचारलेलं होतं. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक लाईट, जनरल एक्सपेन्सेस, तर हे कुठं जाणार, इलेक्ट्रिक लाईट आणि जनरल एक्सपेन्सेस एक्सपेन्सेस आपण कुठे नोंदवतो, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर बघा आपल्याला इथं दिलेलं आहे सेल्स. तर सेल्स आपण कुठे नोंदवत असतो तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला आपण सेल्सची नोंद करत असतो. तर दिलेला आहे wine, spirit, beer, minerals, Kiger. तर हे पाचही जे आयटमची अमाऊंट आहे ती तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला इथे by sales, wine, spirit, beer, minerals, Kiger याची पूर्ण अमाऊंट तुम्हाला इथे ॲज it is लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा चार्जेस इन्कम. तर मी तुम्हाला फॉर्मॅट समजून सांगितलेला आहे. फॉर्मॅटचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ यूट्यूबवरती अवेलेबल आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन तो फॉर्मॅट पाहू शकतात. तर बघा फॉर्मॅटमध्ये चार्जेस इन्कम हे आपण कुठे नोंदवतो तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला हे आपण इन्कम्स जे आहेत ते नोंदवत असतो. तर बघा meals, rooms, fire in bedroom, washing. तर हे जे काही आहे तर हे चार्जेस इन्कम आपण कुठे तर प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला इथे बघा क्रेडिट साईडला तुम्हाला नोंदवून घ्यायचं आहे. त्यानंतर दिलेलं आहे रिपेअर्स अँड डिप्रिसिएशन लिनेन. तर बघा रिपेअर्स अँड डिप्रिसिएशन आपण कुठे नोंदवत असतो तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला नोंदवत असतो. तर बघा premises, furniture, glass and china, cutlery and plate हे जे चार आहेत तर याची टोटल करा आणि ही प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहून घ्या. बघा टू डिप्रिसिएशन म्हणून तुम्ही याची टोटलसुद्धा लिहून घेऊ शकतात. जर तुम्हाला याची टोटल लिहू वाटत नसेल, म्हणजेच जर तुम्हाला जे आयटम दिलेले आहे ते पूर्ण आयटम जर लिहायचे असतील, जर तुमच्या वहीमध्ये जागा असेल तर तुम्ही ते पण अशा पद्धतीने लिहू शकतात. जर तुम्हाला इथे जागा नसेल तर तुम्ही direct to repairs and depreciation असं टाकून तुम्ही याची टोटल डायरेक्ट इथे लिहू शकतात. त्याच्यानंतर आहे बघा इथंपर्यंत आपण डिप्रिशिएशन लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर दिलेलं आहे कॅश बुक, म्हणजेच हे डेबिट बॅलन्स असतं. तर कॅश बुक आपण कुठे लिहित असतो तर बॅलन्स शीटमध्ये करंट असेटमध्ये आपण कॅश बुक हे लिहित असतो. त्याच्यानंतर इथे बघा तुम्हाला कॅश बुक दिलेला आहे दोनशे सात. त्यानंतर व्हिजिटर्स अकाउंट, तर व्हिजिटर्स अकाउंट किती दिलेलं आहे बघा, व्हिजिटर्स अकाउंट आहे तेराशे चोपन्न. तर व्हिजिटर्स अकाउंट ही सुद्धा आपली करंट असेट आहे, त्यामुळे करंट असेटमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सन्ड्री क्रेडिटर्स हे आपले आपण सन्ड्री क्रेडिटर्स हे बॅलन्स शीटमध्ये लायबिलिटी साईडला करंट लायबिलिटीमध्ये सन्ड्री क्रेडिटर्स हे नोंदवून घेत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण जे प्रॉब्लेममधील आयटम दिलेला आहे तर ते तुम्हाला व्यवस्थित नोंद करायचे आहे. त्यानंतर आपण वळणार आहोत ॲडजस्टमेंटकडे. तर बघा, जे तुमचे क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे वाईनचं, स्पिरिटचं, मिनरल्स वगैरे, तर हा जो क्लोजिंग स्टॉक आहे आपण याचा पहिला इफेक्ट कुठे दाखवलेला आहे तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला बघा, इथे टू मटेरियल युज्ड याचा पहिला इफेक्ट दाखवलेला आहे. त्यानंतर तुम्हाला याचा दुसरा इफेक्ट कुठं दाखवायचा आहे तर क्लोजिंग स्टॉकचा दुसरा इफेक्ट आपला होतो बॅलन्स शीटच्या असेट साईडला. तर इथे बघा क्लोजिंग स्टॉक दोन हजार तीनशे सत्तर, तर हे कुठून आले तर बघा ॲडजस्टमेंटमध्ये तुम्हाला क्लोजिंग स्टॉकचे पूर्ण अमाऊंट दिलेले आहे. त्या पूर्ण अमाऊंटची टोटल करून तुमची क्लोजिंग स्टॉकचा दुसरा इफेक्ट तुम्हाला बॅलन्स शीटच्या असेट साईडमध्ये क्लोजिंग स्टॉक दोन हजार तीनशे सत्तर अशा पद्धतीने दाखवायचा आहे. त्याच्यानंतर बघा पूर्ण आपला प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करून झालेला आहे. यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. तर त्यानंतर तुम्हाला शेवटी याची टोटल करायची आहे. तर टोटल करताना पहिल्यांदा तुम्ही क्रेडिट साईडची टोटल करून घ्यायची आहे. तर क्रेडिट साईडची टोटल मोठी येते, त्यामुळे तुम्ही अगोदर क्रेडिट साईडची टोटल करून घ्या, त्यानंतर डेबिट साईडची करा. ज्या डेबिट किंवा क्रेडिटची ज्याची अमाऊंट मोठी असेल ती दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे टू नेट प्रॉफिट म्हणजेच जी तुमची क्रेडिट साईड आहे चार हजार शेहेचाळीस हजार सहाशे तेवीस, तर ही अमाऊंट मोठी आहे म्हणून दोन्हीकडे लिहिली आपण. त्यानंतर डेबिट साईडची टोटल केली तर ती खूप कमी येत होती, तर ती टोटल आपण शेहेचाळीस हजार सहाशे तेवीसमधून मायनस केली तर आपला नेट प्रॉफिट येतो दहा हजार सातशे सोळा. तर हा जो तुमचा नेट प्रॉफिट आलेला आहे तो कुठे ट्रान्सफर करायचा तर transfer to balance sheet. Balance शीटमध्ये कुठे ट्रान्सफर करतो तर रिझर्व रिझर्व अँड सरप्लस जे दिलेलं आहे त्याच्या खाली नेट प्रॉफिट तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. नेट प्रॉफिट लिहून घेतल्यानंतर तुम्हाला बॅलन्स शीटच्या लायबिलिटी आणि ॲसेट या दोन्ही साईडची टोटल करून घ्यायची आहे. बघायची जर टोटल तुमची सेम आली असेल तर तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे आणि जर तुमची टोटल सेम आली नसेल, डिफरन्स आले असेल तर तुमचं प्रॉफिट अँड लॉसमध्ये कुठंतरी चूक झालेली आहे हे तुम्हाला ओळखून घ्यायचं आहे. जर तुमची लायबिलिटी आणि ॲसेट साईडची टोटल बरोबर सेम आलेली असेल तर तुमचा प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण Hotel Business Accounting तर यामधील प्रॉब्लेम दुसरा आज आपण पाहिलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम तिसरा हा पाहणार आहोत. त्याही आधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर B.com थर्ड इयरमध्ये असाल तर तुम्हाला पाच जे तुमचं फिफ्थ सेमेस्टर आहे त्यामधील पूर्ण सिलेबस तसेच जे प्रॉब्लेम आहेत अकाउंटिंगचे तर ते पूर्ण प्रॉब्लेम तुम्हाला या चॅनेलवरती भेटून जातील. धन्यवाद.